पाथर्डी पोलिसांचा मोठा धक्का, 27 लाखांचा गांजा पकडला, तस्करांना आवर, पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक. पाथर्डी पोलिसांनी अंमली पदार्थांच्या तस्करीविरोधात अत्यंत महत्त्वाची आणि धाडसी कारवाई करत समाजासाठी मोठा दिलासा दिला आहे. दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग सुरू असताना पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की परराज्यातील दोन व्यक्ती बोलेरो पिकअप वाहनातून गांजा विक्रीसाठी पाथर्डीकडे येत आहेत. माहिती खात्रीशीर असल्याने पोलिसांनी तात्काळ नियोजन करून मिरी शिवारात सकाळी 10 वाजता सापळा रचला. या कारवाईत बोलेरो पिकअप अडवून झडती घेतली असता रिकाम्या कॅरेटखाली लपवून ठेवलेला 60.4 किलो वजनाचा गांजा आढळून आला. या गांजाची किंमत 20,41,200 रुपये असून वाहनासह एकूण 27,41,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी तुलसीदास दर्गादास खरगे व दिनेश सिलदार सोलंकी, दोघेही राहणार गोई, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी यांना अटक करण्यात आली असून NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. प्रत्यक्ष कारवाईचे नेतृत्व पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी केले. त्यांना पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव, संदीप ढाकणे, निवृत्ती आगरकर तसेच पोलीस हवालदार बाबासाहेब बडे, संभाजी कुसळकर, पोलीस कॉन्स्टेबल इजाज सय्यद, कानिफनाथ गोफणे म्हस्के, संजय जाधव, ज्ञानेश्वर इलग, सागर बुधवंत, भगवान टकले व अक्षय लबडे यांनी मोलाचे सहकार्य केले. पाथर्डी पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता, नियोजन आणि धाडस समाजाच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं असून संपूर्ण पोलीस पथकाच्या कामगिरीचे नागरिकांकडून मनापासून कौतुक होत आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
रेडी.
पाथर्डी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. परराज्यातील गांजा विक्री करणारी टोळीचे दोन आरोपी जेरबंद केले आहेत. त्यांच्याकडून 27,41,200 रुपयाचा गांजा मुद्देमाल जप्त केला आहे. पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत आज दिनांक 6/1/2026 रोजी PSI Dhakane, PC Ijaz Shaikh, SC Kusalkar, PC Takle, PC Gopane हे मिरी क्षेत्र हद्दीत रात्रगस्त करीत असताना PSI Dhakane यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पांडेचा पूल ते मिरी दरम्यान रोडवरून एक सफेद रंगाची पिकअप MP 46 ZE 539 ही येत आहे, तिच्यामध्ये गांजा आहे अशी बातमी मिळाल्यावरून त्यांनी सदर गाडीचा शोध घेत मिरी शिवारामध्ये रोडवर त्या गाडीला अडवून तिच्यामध्ये दोन इसम मिळून आले. त्यांना त्यांचे नावगाव विचारता त्यांनी तुळशीदास दुर्गादास खरगे चालक व बरोबर दिनेश सिलदार सोळंकी वय 24, दोन्ही राहणार गोई, तालुका सेंधवा, जिल्हा बिडवाणी, राज्य मध्य प्रदेश असे मिळून आले. याबाबत खात्री केली असता गाडीमध्ये गांजा वनस्पतीच्या वास येत असणाऱ्या 7 गोण्या मिळून आल्याने त्यांनी तात्काळ आम्हास माहिती देऊन आम्ही माननीय ADPO so Shevgaon तसेच माननीय तहसीलदार सो पाथर्डी यांना कळवून दोन पंचासमक्ष घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व त्यामध्ये 7 गोण्या मुद्देमाल एकूण 68 किलो रुपये किंमत 20,41,200चा व सोबत एक पिकअप गाडी असा एकूण 27,41,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. सदर कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब व अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कल्लूगर्मे साहेब व ADPO Shri Neeraj Rajguru so Shevgaon यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तसेच PSI Dhakane, PSI Jadhav, AC Kusalkar, PC Takle, Ijaz Shaikh, PC Gopane, Havaldar Babasaheb Bade, Sanjay Jadhav, PC Labade यांनी केली आहे. सदर कामगिरीबाबत वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी अभिनंदन केले आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.